श्री सिद्धरामेश्वर यांच्या दर्शनासाठी आणि गड्डा यात्रेत आलेल्या नागरिकांना महाआरोग्य शिबिरात भेट देऊन आरोग्य तपासणी करण्यालाही प्राधान्य दिले. ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांची दिवसभरात शिबिरात गर्दी होती. सध्या थंडी, ताप, सर्दी, खोकल्याची साथ सुरू आहे, त्यामुळे त्या आजारांचेच सर्वाधिक रुग्ण शिबिरात उपचार घेत आहेत. त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी देखील मोठ्या प्रमाणावर होत आहे. तपासणी झाल्यानंतर तात्काळ जागेवरच चष्मा देखील उपलब्ध करून दिला जात असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. शिबिराचा शेवटचा दिवस असणार आहे. यात्रा असल्याकारणाने नागरिकांची गर्दी मोठ्या संख्येने आहे. शिबिराचा लाभ सिद्धेश्वर यात्रेनिमित्त शिवसेनेच्या शिंदे गटाने होम मैदानावर तीन दिवसांचे महाआरोग्य शिबिर भरवले आहे. या शिबिराला सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. तीन दिवसात तब्बल सतरा हजार नऊशे पासष्ट लोकांची आरोग्य तपासणी झाल्याचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितले.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त सोलापूर शिवसेनेच्या वतीनं भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आज या शिबिराचा तिसरा दिवस आहे. सलग तीन दिवस झालं रुग्णसेवा मोठ्या प्रमाणात इथं डॉक्टर असतील, वर्क असतील, त्यांच्या माध्यमातून होत असताना खरंच मनाला खूप आनंद होतो की तीस पस्तीस हजारपेक्षा जास्त रुग्ण या शिबिराच्या माध्यमातून तपासण्यात आलेले आहेत. रुग्णांना जागेवर डोळे तपासले की लगेच तिथं चष्मे, ज्यांचे ऑपरेशन निघाले त्यांना मार्गदर्शन करून ऑपरेशनासाठी त्यांची तयारी करून घेणं, या सगळ्या गोष्टी ज्या सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून या के शिबिरामध्ये केल्या जातात. राज्याचे मुख्यमंत्री सा सातत्यानं सांगत असतात की हा हे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं सरकार आहे, कष्टकरी सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे. त्याचाच भाग म्हणून हे शिबिर सर्वसामान्य माणसाला देण्याकरता आमचे आधारस्तंभ शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शिबिर चालू आहे आणि आज खूप चांगला लाभ त्याला मिळत आहे.